नमस्कार अंगणवाडी ताईंनो ताईंनो स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर ताईंनो, तुम्हाला पण जर माहीत आहे सप्टेंबरचा पंधरावा हप्ता कधी येणार आहे, तर ताईंनो तुम्हाला बऱ्याचशा महिलांना खूप काही प्रश्न असतील की दादा आम्ही जर के वाय सी नाही केली तर आमचा सप्टेंबरचा पंधरावा हप्ता येईल का? तर ताईंनो तुम्हाला तो हप्ता मिळणार आहे आणि तुम्हाला आणखीन पण तुमचे जे काही क्वेश्चन्स असतील ह्या व्हिडिओमध्ये आपण सॉल्व करूया. तर ताईंनो तुम्हाला पण वाटत असेल सप्टेंबरचा पंधरावा हप्ता पुढे जाणार का? तर ताईंनो सप्टेंबरचा जे काय पंधरावा हप्ता आहे तो पुढे जाणार नाही याची आता शक्यता आहे. लवकरच वाटप होण्याची दाट शक्यता जी काय वर्तवली आहे. तर जे ई के वाय सी करताना त्यांना तुम्हाला बऱ्याचशा प्रॉब्लेम येत होत्या, जसं की ई के वाय सी न होणे, okay, second O T P न येणे. तर तुम्हाला ह्या गोष्टी क काही घाबरायची गरज नाही. सप्टेंबरचा जे काय तुम्हाला हप्ता जे काय म भेटणार आहे, जे काही समजा पुढे जाणार नाही, तो ह्या दोन ते तीन दिवसात भेटण्याची, सहा तारखेला भेटण्याची जी दाट जे काही शक्यता वर्तवली जात आहे. नंतर तुम्हाला दुसरा तुमचा क्वेश्चन जास्त करून येत होता, जार कधी येणार? तुम्हाला तर माहीत असेल जार आल्याशिवाय आपलं जे काही हप्ता येत नसतो. आणि ज्याला माहीत नसेल तर तुम्हाला सांगतो, जार आला तरच तुमचा जे काही त्याच्यामध्ये निधी तुमचा क्रिएट होत असतो, तुम्हाला इतका इतका निधी जे काही वाटप होणार आहे नंतरच येणार आहे. ओके, तर जार ज्या ज्या वेळेस येईन तुम्हाला, तर जार कधी येणार आहे? तर जार या दोन दिवसात येऊ शकतो. ह्या दोन दिवसात जर जार आला म्हणजे आज तीन ऑक्टोबर किंवा तीन ऑक्टोबर ना चार पाच ह्या दोन दिवसात जार आला तुम्हाला सहा तारखेला पैसे शंभर टक्के येणार. ओके, तर या गोष्टी तुम्ही म्हणताना आता के वाय सी नाही केलं तर येते का? तर के वाय सीची काही गरज नाही आहे, तुम्हाला पैसे तुमचे येऊन जातील. त्यांना व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.